केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांसाठी राबविल्या जाणाऱ्या पीएम किसान योजनेबाबत नाशिकमधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे, ज्यात नाशिकच्या कळवण तालुक्यातील भावदन येथे तब्बल एकशे एक्क्याऐंशी बोगस मुस्लिम लाभार्थी विरोधात पीएम किसान योजनेचा लाभ घेऊन दोन लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपये अनुदान लाटत शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी कळवण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेअंतर्गत सहा हजार रुपयांची मदत केली जाते. मात्र भादवण गावात अस्तित्वात नसलेले एकशे एक्क्याऐंशी बोगस लाभार्थी समोर आल्यामुळे खळबळ उडाली होती. त्यांच्या नावांची दोन हजार वीस मध्ये नोंदणी झाली असून ई केवायसी झाली नसल्याने हा प्रकार उघडकीस आला होता. हे लाभार्थी परप्रांतीय असल्याचे समोर आल्याने ग्रामस्थांनी अधिकाऱ्यांना निवेदन दिले होते. भाजपा नेते किरीट सोमय्या यांनी देखील सात मार्च रोजी पोलीस, कृषी अधिकाऱ्यांशी चर्चा करत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली होती. शिवाय हे बोगस लाभार्थी हे बांगलादेशी असल्याचा संशयही व्यक्त केला होता. तालुका कृषी अधिकारी मिनल म्हस्के यांनी बोगस लाभार्थ्यांविरुद्ध फिर्याद दिली आहे. त्यानुसार एकशे एक्क्याऐंशी बोगस लाभार्थ्यांनी योजनेअंतर्गत नोंदणी केलेली असून त्यातील एकशे त्रेचाळीस लाभार्थ्यांना पहिला हप्ता वितरित झालेला आहे. हा फसवणुकीचा प्रकार सव्वीस ऑगस्ट दोन हजार वीस ते तीन नोव्हेंबर दोन हजार बावीस या कालावधीत घडलेला आहे. कळवण पोलिसांनी कृषी विभागाच्या तक्रारीनंतर संबंधित एकशे एक्क्याऐंशी बोगस लाभार्थ्यांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.
कॉन्फिडेंटली इंग्लिशमध्ये बोला, कोणत्याही क्लासला न जाता, घरी किंवा ऑफिसमध्येच. Confident English speaking course. अनेक क्लासेस करूनही जर इंग्लिशमध्ये बोलायला अडचण येते तर आजच एनरोल करा. ह्या कोर्समध्ये आहेत बोलण्यापुरते गरजेचे ग्रामर, चार सोप्या स्टेप्स इंग्लिश बोलण्यासाठी, भरपूर प्रॅक्टिस स्वतःबरोबरच आणि थिंकिंग इन इंग्लिश हा रेव्होल्युशनरी कन्सेप्ट. एक वर्षाची शंभर टक्के मनी बॅक गॅरंटी देणारा एकमेव course, Confident English Speaking Course.